मला तर इलेव्हन डस्क स्क्रिप्ट सांगितलं मी मॅनेजर मॅनेजर या कोलीवर या टीशान माजित भरती र कोण या हँसम दिसतो कोण र काय रे तू कुठचा कोण कोण आहे हा किती बडबड करतोय व्हाट्स इज प्रॉब्लेम एक्सक्यूज मी कोणी आहे का इकडे प्लीज हॅलो हॅलो मी आहे नाही तो माझ्याशी बोल आए...